Axiom-4 मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर गेलेले शुभांशू शुक्ला अंतराळ स्थानकात 12 दिवस मुक्काम केल्यानंतर त्यांच्या इतर साथीदारासह ड्रॅगन ग्रेस यानाच्या साहाय्याने मंगळवारी पृथ्वीवर सुखरूप दाखल झाले. अंतराळातून वातावरणात दाखल झाल्यानंतर हे यान अमेरिकेतील कॅलिफोर्निया येथे सॅन डिगो किनाऱ्याजवळच्या समुद्रात पॅराशूटच्या साहाय्याने उतरविण्यात आले. शुभांशू हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर प्रयाण केलेले, तिथे शास्त्रीय प्रयोग करणारे पहिले भारतीय ठरले आहेत. त्यांच्या या अनुभवांचा मोठा फायदा भारताच्या गगनयान मोहिमेला होईल. अंतराळातून पृथ्वीवर पोहोचण्यासाठी त्यांना जवळजवळ 22 तास 25 मिनिटे एवढा कालावधी लागला. शुभांशू यांनी अंतराळ स्थानकात त्यांची नियोजित सर्व कामे यशस्वीरित्या पूर्ण केली. Axiom-4 या मोहिमेसाठी इस्रोने 550 कोटी रुपयांची गुंतवणूक केली होती. 2027मध्ये भारताच्या गगनयान या मोहिमेद्वारे भारतीय अंतराळवीरांना अंतरिक्षात पाठविण्याचा इस्रोचा मानस आहे. शुभांशू यांचे मी हार्दिक स्वागत करते. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील मोहिमेत त्यांनी बजावलेली कामगिरी भारताच्या अंतराळ संशोधन क्षेत्रासाठी तसेच विज्ञान व तंत्रज्ञानातील आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या दृष्टीने एक नवे पर्व असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली.